प्रभूच्या नावाला धन्यवाद द्यायचा आहे. आजचा दिवस प्रभूने आपल्या आयुष्यामध्ये जोडला. अनेक लोकांनी आजचा दिवस पाहण्यासंबंधाने इच्छा बाळगल्या, योजना आखल्या, परंतु त्यांना आजचा दिवस पाहता नाही आला. परंतु आज परमेश्वराच्या कृपेने आणखी एक दिवस परमेश्वराने आपल्या आयुष्यामध्ये जोडला, त्यासाठी परमेश्वराला धन्यवाद, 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 धन्यवाद. आज परमेश्वराने आज उपवास प्रार्थनेचा 6व्या दिवसामध्ये जाण्यासाठी परमेश्वराने विशेष आपल्यावरती कृपा पुरवली, त्यासाठी प्रभूच्या नावाला विशेष आपण धन्यवाद देऊया. आजच्या दिवसासाठी आपण आजच्या मननाच्या वचनाकडे आपण जाऊया. मत्तय कृत शुभवर्तमान याचा 15वा अध्याय, त्याचं 21 वचनापासून 28 वचनापर्यंत.
नंतर येशू तेथून निघून सोर व सिदोन ह्या भागात गेला. आणि पहा, त्या भागातील एक कनानी बाई येऊन मोठ्याने म्हणू लागली, हे प्रभू, दाविदाचे पुत्र, माझ्यावर दया करा. माझी मुलगी भूताने फारच जर्जर केली आहे. तरी तिने मला एका शब्दानेही उत्तर दिले नाही. तरी त्याने तिला एका शब्दानेही उत्तर दिले नाही. तेव्हा त्याच्या शिष्यांनी जवळ येऊन त्याला विनंती केली, तिला पाठवून द्या, कारण ती आमच्या मागून ओरडत येत आहे. त्याने उत्तर दिले, इस्राएलाच्या घराण्यातील हरवलेल्या मेंढरांखेरीज इतर कोणाकडे मला पाठवले नाही.
नाही.
तेव्हा ती येऊन त्याच्या पाया पडून म्हणाली, प्रभूजी, मला सहाय्य करा. त्याने उत्तर दिले, मुलांची भाकरी घेऊन ती घरच्या कुत्र्यांना घालणे हे ठीक नव्हे. तिने म्हटले, खरेच प्रभूजी, तरी घरची कुत्रेही आपल्या धन्याच्या मेजावरून पडलेला चूर खातात. तेव्हा येशूने तिला उत्तर दिले, बाई, तुझा विश्वास मोठा, तुझी इच्छा सफळ होवो. आणि त्याच घटकेस तिची मुलगी बरी झाली.
Praise Lord.
Praise the Lord.
देवाच्या नावाला धन्यवाद. हा आशय तुमच्या लक्षात आलाय. हा आशय हा एक अत्याग्रही आईचा आशय आहे. Praise Lord. एक परराष्ट्रीय मुलगी जी आहे, जी भूतग्रस्त मुलगी जी आहे, तिची आई आणि ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. जेव्हा पाहायला मिळतं की ही बाई ज्यावेळेस, ही स्त्री ज्यावेळेस प्रभूकडे आलेली आहे आणि प्रभूला ती म्हणत आहे, की प्रभू, ती म्हणते, ती कनानी बाई येऊन मोठ्याने म्हणू लागली, हे प्रभू, दाविदाचे पुत्र, माझ्यावर दया करा. माझी मुलगी भूताने फारच जर्जर झाली आहे. तरी त्याने एका शब्दानेही उत्तर दिलं नाही. Praise Lord. प्रभू आला, ती आली प्रभूकडे आणि प्रभूने म्हटलं, तिने म्हटलं प्रभूला की माझी मुलगी जी आहे भूताने जर्जर झालेली आहे. Praise Lord. ती विनवणी करत प्रभूकडे आलेली आहे, परंतु या ठिकाणी प्रभूने तिला उत्तर नाही दिलं. Praise Lord, praise Lord. प्रियांनो, लक्षात घ्या, लक्षात घ्या. या ठिकाणी प्रभू उत्तर नाही देत आहे, याचा अर्थ प्रभू ऐकत नाही आहे का? Praise Lord. अनेक वेळा आपल्याला वाटतं माझ्या प्रार्थनेचं उत्तर मिळत नाही आहे, माझ्या प्रार्थनेचं उत्तर मिळत नाही आहे. अनेक वेळा असं वाटतं की प्रार्थना तर करत आहे, प्रेज लॉर्ड, प्रार्थना करत आहे, पण आपल्याला एखाद्या व्यक्तीशी बोलत आहे आणि आपल्याला असं वाटतं की तो ऐकत का बरं नाही आहे. Praise Lord. तसं बऱ्याच वेळा आपल्या जीवनामध्ये होऊन जातं, त्यांना कदाचित माझी प्रार्थना देवाकडे जातीच का नाही आहे. बऱ्याच वेळा आपल्या जीवनामध्ये होतं की माझी प्रार्थना परमेश्वर का ग्रहण करत नाही आहे, माझ्या जीवनामध्ये ह्या गोष्टी का होत आहेत, प्रार्थना प्रभूकडे का जात नाही आहे. पण तेव्हा आपल्याला पुढं पाहायला मिळतं प्रभूने उत्तर नाही दिलं, तेव्हा त्याच्या शिष्याने जवळ येऊन त्याला विनंती केली, तिला पाठवून द्या कारण ती आमच्या मागून ओरडत आहे. शिष्याने पण सांगितलं. Praise Lord. पहिलाच तर प्रभूही ऐकत आहे, दुसरी ती ओरडत ओरडत येते, मग शिष्य परेशान झाले, शिष्य परेशान झाले आणि शिष्य पण म्हणतायत तिला पाठवून द्या प्रभू, तिला पाठवून द्या, कारण ती खूप ओरडत येते. Praise Lord. देवाचे दासही प्रार्थना करतात, प्रेज लॉर्ड, तेव्हाही प्रार्थना ऐकत नाही. Praise Lord, praise Lord. बऱ्याच वेळा आपल्या गोष्टी ज्यावेळेस आपण प्रार्थना करतो आपलीही प्रार्थना ऐकली जात नाही, देवाचे दासही आपल्यासाठी प्रार्थना करतात, आपलीही प्रार्थना ऐकली जात नाही. त्याने काय उत्तर दिलं बघा पुढे जाऊन, तर त्याने उत्तर दिलं, इस्रायलाच्या घराण्यातील हरवलेल्या मेंढराखेरीज इतर कोणाकडे मला पाठवलेले नाही. तेव्हा ती येऊन त्याच्या पाया पडून म्हणाली, प्रभूजी मला सहाय्य करा. Praise Lord. प्रभू तिला काय करत आहे? प्रभू तिला टाळण्याचा प्रयत्न करतो. Praise Lord. प्रभू खरंच असा आहे का? प्रभू खरंच असा आहे का? प्रभू टाळण्याचा प्रयत्न करील का कोणाला? प्रभू आपला दयावान आहे, तो आपला प्रभू नीतिमान परमेश्वर आहे, तो खरंच कोणाला टाळण्याचा प्रयत्न करेल का? नाही. Praise Lord, praise Lord. प्रभू तिची परीक्षा घेतो. Praise Lord. आपल्या जीवनामध्ये जेव्हा आपण पाहतो की जेव्हा आपण प्रार्थना करतो नाही होते, देवाचे दास प्रार्थना करतायत नाही होते, म्हणजे याचा अर्थ परमेश्वर जे आहे आपली परीक्षा पाहत आहे. Praise Lord. आपल्याला जे आहे सत्व धरून राहणं गरजेचं आहे. अशा वेळेला आपण बऱ्याच वेळा प्रार्थना करणं सोडून देतो, बऱ्याच वेळा आपण जे आहे आराधना करणं सोडून देतो, बायबल वाचणं सोडून देतो. काय असतं तुम्हाला लक्षात घ्या, देवाचं वचन सांगतं की आपण योग्य नसताना आपल्याला मिळालेलं हे पाचारण आहे. Praise Lord, praise Lord, praise Lord. आपल्याला योग्य नसताना मिळालेलं हे पाचारण आहे. आपण देवाचं वचन, देव खूप, परमेश्वराचं वचन जर पाहिलं तर परमेश्वर खूप जो आहे शिस्तीचा परमेश्वर आहे. Praise Lord. परमेश्वर नियम भंगाला किंवा परमेश्वर पापाचा वीट येणारा असा परमेश्वर आहे. Praise Lord. आपल्या जीवनामध्ये परमेश्वर म्हणतो की असे काही पातक आहेत, असे काही पातक आहेत, असे काही पाप आहेत, तो म्हणतो मी 7 पिढीपर्यंत त्याचा समाचार घेईल. त्यामध्ये मूर्तीपूजा एक पाप आहे. Praise Lord. 7 पिढीपर्यंत मी समाचार घेईल. Praise Lord. म्हणजे आपण अशा पिढीजात पातकामधून आलेलो लोक आहोत. Praise Lord. आपल्याला पाचारण मिळालेलं आहे आणि म्हणून बऱ्याचदा आपण आपल्या जीवनामध्ये आलेलं पाचारण जे आहे आपण खूप लाईटली घेतो आणि मग जेव्हा परमेश्वर उत्तर देत नाही मग आपण इकडं पळ तिकडं पळ. आपल्याला पाहायला मिळतं देवाचा दास शौल जो आहे, यामुळे जेव्हा देवाचा दास शौल जो आहे तो राजा जो आहे शौल ज्यावेळेस चुकला, प्रेज लॉर्ड, परमेश्वराची अवज्ञा त्याने केली, परमेश्वराने त्याचं ऐकणं बंद, परमेश्वराने त्याला बोलणं बंद केलं, ऐकणंही बंद केलं. Praise Lord. अशा वेळेस त्याने देवाला पश्चाताप करून देवा समागमी जाण्यापेक्षा त्याने काय केलेलं आहे, भूतविद्या प्रवीण स्त्री तिच्याकडे जाणं त्याने पसंत केलं आणि तिच्याकडे जाऊन त्याने देवाच्या तिच्याकडे जाऊन त्याने काही विद्या करून जे आहे देवाच्या दासाचा आत्मा आणून त्याच्याशी बोललेलं आहे. ॲक्च्युली तसं होत नाही, परंतु मी जसं मागच्या वेळेस सांगितलं तुम्हाला, प्रत्येकाला जसं एक देवाचा दूत पाहत असतो तसं प्रत्येकाला दुष्टात्मा देखील बघत असतात. Praise Lord. आपलं प्रत्येकाचं जीवन जसं देवाच्या आत्म्याला माहिती तसं दुष्टात्म्यांना देखील आपल्या जीवनाचे भाग माहिती आहेत. Praise Lord. त्या पद्धतीनं तो गेलेला आहे आणि देवाचं वचन काय सांगतं की त्याने पातकावर पातक केलेलं आहे. Praise Lord. म्हणून आपण ज्यावेळेस देव आपली प्रार्थना ऐकत नाही मग आपण उपाय करायला लागतो. Praise Lord. आपण उपाय करायला लागतो आणि देव त्या ठिकाणी सांगतो उपाय करू नको. Praise Lord. उपाय करायचा नाही अशा वेळेस. मला तुम्हाला सांगू द्या, उदाहरणार्थ आपल्या घरामध्ये आपलं लेकरू आहे आणि वडिलांना त्यांनी काय मागितलं आणि वडिलांनी जर त्यांना दिलं नाही, त्याला दिलं नाही, प्रेज लॉर्ड, तर ते शेजारच्या वडिलांकडे जाऊन मागतं का, माझ्या पप्पांनी देते तुम्ही तर द्या. Praise Lord. असं करतं का कधी ते? नाही. प्रियांनो, जर असं जर आपल्या लेकराला समजतं तर आपल्याला का नाही समजत, माझा पिता मला देत नाहीये, मला माझ्या पित्याकडे तगादा लावायचा आहे. Praise Lord. Praise Lord. माझ्या पित्याकडे मला तगादा लावायचा आहे. Praise Lord. आज आपल्या जीवनामध्ये आपण परमेश्वरामध्ये आपण प्रार्थनेमध्ये एवढं निष्ठावंत का राहत नाही? Praise Lord. आपण प्रार्थनेमध्ये निष्ठावंत का राहत नाही? तुम्हाला माहिती का, देवाने म्हटलं तुम्हाला आब्बा आणि बाप्पा म्हणण्याचा अधिकार दिलाय. आब्बा आणि बाप्पा म्हणण्याचा अधिकार दिलाय. पण तुम्हाला माहिती आहे आपली प्रार्थना कशी आहे? आपली प्रार्थना कबड्डीसारखी आहे. आपली प्रार्थना आपण कशी करतो? कबड्डी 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 कबड्डी, टच केला, रिटर्न झालो, आउट. आपली प्रार्थना अशी प्रभूला, झालं तर झालं, नाही तर तेल लावत गेलं. Praise Lord. आपली प्रार्थना अशी आहे.
आपण प्रार्थना तसं समर्पित होऊन बसत नाही प्रियांनो. Praise Lord. तसं समर्पित होऊन आपण बसत नाही प्रियांनो. आपल्या जीवनामध्ये आपल्याला अशा प्रार्थना करायच्या आहे. Praise Lord. आपल्या जीवनामध्ये अशा प्रार्थना आपल्या परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये करायची. तुम्हाला सांगू, असे अशा अशा देवाच्या दासी आहेत, अशा अशा देवाचे दास आहेत, अक्षरशः त्यांचे ते आज जगामध्ये नाही आहे, पण ते ज्या ठिकाणी प्रेयरला बसत होते अक्षरशः त्यांचे गुडघ्याचे वरण जे आहे ते देखील अजून त्या ठिकाणी आहे. Praise Lord. गुडघ्याचे व्रण देखील त्या ठिकाणी. रमाबाई पंडिता ज्या ठिकाणी प्रार्थना करत होत्या त्या ठिकाणी त्यांचे गुडघ्याचे ठसे जे आहे जमिनीत अजूनही रुतलेले, म्हणजे तसे खड्डे त्या ठिकाणी आहेत की त्या ठिकाणी ते प्रार्थना करत होते. Praise Lord. प्रियांनो, तेव्हा पवित्र आत्मा उतरून आलेला आहे. Praise Lord. Hallelujah. पवित्र आत्मा उतरून आलेला आहे, उगाच नाही पवित्र आत्मा उतरून आला. प्रियांनो, आपल्या जीवनामध्ये आपल्याला या गोष्टीचं प्रचिती करायची, आपल्याला देवापासून मिळवायचं आहे, आपल्याला देवाच्या उपस्थितीमध्ये आपल्याला बसायचं आहे, देवाला आपल्याला अत्याग्रह करायचा आहे, मागायचं आहे. प्रेज लॉर्ड. काल आपण याकोबाच्या उदाहरणामध्ये पाहिलं, याकोबाने काय केलं, अत्याग्रह केला, मला आशीर्वाद दिल्याशिवाय जाऊ नको. Praise Lord. आज या स्त्रीकडे आज आपण बघत आहे, या स्त्री ज्या आहे त्या ठिकाणी याकोबाने देवाच्या आत्म्याशी फाईट केलेली आहे. ही स्त्री जी आहे प्रभू येशूशी आपल्याला पाहायला मिळतं, त्याला मागणी करते, फाईट करत आहे. Praise the Lord, praise the Lord. कदाचित ती जाऊ शकली असती, नको, निराश झाली असती, मान खाली केली असती, निराश झाली असती, निघून गेली असती. Praise the Lord. आपणही असेच आहे ना, आपल्याला एखादी गोष्ट नाही मिळाली, आपल्याला एखादी गोष्ट बोलली, आपण मान खाली घालतो, निघून जातो, निराश होतो, फोल्ड होतो. आता माझ्या जीवनामध्ये हे झालंय, आता माझ्या जीवनामध्ये काही खरं नाही, आता माझं जीवन संपलं, आता माझं सगळ्या गोष्टी झालं. Praise the Lord. तुम्हाला माहीत नाही, आशेचा परमेश्वर आपल्यासोबत आहे, जो आशा देणारा परमेश्वर आहे, त्याचे आपण लोक, त्याने आपल्याला निवडले, त्याने आपल्याला वेगळं केलंय, हे बहुधा आपण विसरून जातो. परंतु ती काय म्हणते बघा 24व्या वचनामध्ये,
त्याने उत्तर दिले, इस्राएलच्या घराण्यातील हरवलेल्या मेंढरांखेरीज इतर कोणाकडे मला पाठवलेले नाही.
पुढे.
तेव्हा ती येऊन त्याच्या पाया पडून म्हणाली, प्रभूजी, मला सहाय्य करा. त्याने उत्तर दिले, मुलांची भाकरी घेऊन ती घरच्या कुत्र्यांना घालणे हे ठीक नव्हे.
Praise the Lord. अरे बाप, आपल्याला जर का असं म्हटलं, आपल्याला जर समजा असं जर म्हटलं की असा जर शब्द जर का आपल्यासाठी कोणी जर काढला कुत्रे बित्रे तर विषयच नाही, मग तर तो पाळक पळत पळत झोडलाच म्हणून समजा. Praise the Lord. पाळकाला पळत पळत जोडलंच म्हणून समजा. इथं त्या ठिकाणी लगेच थांबतो, आता कोणाला बोलवायचं काय बोलवायचं विषयच नाही, विषयच नाही, विषयच नाही. Praise the Lord.
प्रियानो, लक्षात घ्या, या ठिकाणी त्या ठिकाणी प्रभू तिला किती प्रकारे तिला तो पारखत आहे. Praise Lord. किती पारख तिची होत आहे. Praise Lord. आपल्या जीवनामध्ये अशा पद्धतीनं आपली पारख केली जाते. Praise Lord. अशा पद्धतीनं प्रभू आपल्याला पारखतो प्रियांनो. हालेलुया जीसस. परंतु आपण काय त्या पारखीमध्ये आपण काय होऊन जातं, आपण त्या ठिकाणी परमेश्वराची इच्छा आहे आपण त्या पारखमध्ये आपण निपुणपणे आपण बाहेर निघलो पाहिजे, उत्तीर्ण होऊन बाहेर आलो पाहिजे. पण आपण उत्तीर्ण नव्हतो, आपण काय होऊन जातो, स्टक होऊन जातो, अटकून जातो. प्रेज लॉर्ड. थांबून जातो. Praise Lord. प्रियानो, हा मानवीय स्वभाव आहे. Praise Lord. पण प्रभू म्हणतो मानवीय स्वभावाने आपल्याला नाही चालायचं, आपल्याला काय करायचं आहे, आत्मिक स्वभावाने चालायचं. मला समजतं परिस्थिती ज्यावेळेस वाईट आहे, परिस्थिती ज्यावेळेस अवघड आहे, त्यावेळेस आपल्याला प्रार्थना करायला आपली मनस्थिती, प्रेज लॉर्ड, मी अशा अवस्थेमधून जातो की आपली मनस्थिती खूप गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असते, आपण गडबडून जातो, काय करावं काय नाही करावं, काय करावं काय नाही करावं, अशा परिस्थितीमध्ये आपण येतो. पण मला तुम्हाला सांगू द्या प्रियांनो, प्रेज लॉर्ड, तशा परिस्थितीमध्ये प्रार्थना करा. Praise Lord, praise Lord. मी बऱ्याच वेळा असे ज्यावेळेस माझं मन ज्यावेळेस गोंधळतं त्यावेळेस प्रार्थना करतो, प्रभू प्रभू माझं मनस्थिती, माझी मनस्थिती बिघडत आहे, माझं स्थैर्य जात आहे, मला शांती दे, मला माझं स्थिरता मला वापस दे. Praise Lord. मला स्थिरता मिळते. प्रभू प्रभू क्षमा कर, क्षमा कर. Praise Lord. चूक होते कधी कधी, मी लगेच प्रभू म्हणतो, प्रभू मला क्षमा कर. Praise Lord. अशा पद्धतीनं आपल्याला लगेच स्थिर व्हायचंय, स्थिर. Praise Lord. पण तुम्हाला नाही लक्षात आलं ना, मग एका गोष्टीहून सरकलं, दुसऱ्या गोष्टीहून सरकणार, दुसऱ्या गोष्टीहून सरकलं, तिसऱ्या गोष्टीहून सरकणार, असं भरभर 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 लगेच आपण आत्मीयतेपासून कधी बाहेर निघून जाऊ कळणार नाही. तुम्हाला माहिती आहे, रेल्वेच्या पटरीवरती साधा छोटा दगड जरी ठेवला, छोटा दगड, तरी पटरी खाली उतरून जाते, रेल्वे खाली उतरून जाते पटरीच्या. Praise Lord. तसंच आत्मिक जीवनामध्ये एखादा छोटासा कंकड जरी आला, एखादी छोटीशी चूक पण आली, तर ती चूक आपल्याला काय करते, आत्मिक जीवनाच्या रुळावरून ती आपल्याला बाहेर घेऊन जाते. आणि रेल्वे पटरीवरून रेल्वे जर खाली उतरली तर काय होणार, अपघात होणार, घात होणार, नाश होणार. या ठिकाणी पाहायला मिळतं. त्या ठिकाणी ती काय होती बघा, 26 वचन.
त्याने उत्तर दिले, मुलांची भाकरी घेऊन ती घरच्या कुत्र्यांना घालणे हे ठीक नव्हे.
पुढे 27.
तिने म्हटले, खरेच प्रभूजी, तरी घरची कुत्रीही आपल्या धन्याच्या मेजावरून पडलेला चूर खातात.
याला म्हणतात विश्वास आणि याला म्हणतात नम्रता. Praise Lord. देवाचं वचन सांगतं आधी नम्रता मग मान्यता. Praise Lord. तिने बघा तिचा इतका विश्वास आहे प्रभूवर. एखादं म्हटलं ते जाऊ द्यायला काही बरं करता येत नाही त्याच्यामुळे हा असं करतोय. Praise Lord. नाही, तिनं ते जीवनाच्या प्रभूला जाणलेलं आहे प्रियानो, जीवनाच्या प्रभूला तिने जाणलेलं आहे. आणि ती काय म्हणते, घरची कुत्री मी जाऊन पडलेला खातात. म्हणजे ती म्हणते मला घरचं नाही आहे, तू मला बाहेरचं म्हणते, परराष्ट्रीय म्हणते, पण मी जाऊन पडलेलं कुटकं, मला तुझा थोडा तरी आशीर्वाद, यांना तू मोठा आशीर्वाद देते, यांच्यात उरलेला थोडासा मला दे. Praise Lord. तिला माहिती आहे प्रभूचा थोडासा आशीर्वाद देखील माझ्या मुलीला बरं करणार आहे. Praise Lord. माझ्या मुलीला बरं करणार आहे, कारण तिनं पाहिलेलं आहे, तिनं ऐकलेलं आहे, तिने त्या गोष्टी ती प्रभूला फॉलो करत आलेली आहे, तिने पाहिलेलं आहे, कुठेतरी कोणाकडून तरी ऐकलेलं आहे, कोणा ज्या व्यक्तीनं ते अनुभव घेतला त्याला ती पाहून त्या ठिकाणी आलेले, तिने विश्वास ठेवलेला आहे. प्रियांनो, आज आपला विश्वास कसा आहे प्रभूमध्ये? Praise the Lord. आज आपला विश्वास जर मजबूत असेल ना तर आपण या पद्धतीनं अग्रेसर राहू, या पद्धतीनं आपण पुढे जाऊ शकू. आणि त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं 28व्या वचनामध्ये तिच्या जीवनामध्ये परमेश्वराने कार्य केलेलं आहे.
तेव्हा येशूने तिला उत्तर दिले, बाई, तुझा विश्वास मोठा, तुझी इच्छा सफळ हो. आणि त्याच घटकेस तिची मुलगी बरी झाली.
Praise the Lord. परमेश्वराने, प्रभूने, त्या प्रभू येशूने तिची तारीफ केलेली आहे. Praise the Lord, praise the Lord. आपली तारीफ माणसाकडून नको, प्रभूकडून पाहिजे, प्रभू येशूकडून तारीफ पाहिजे. प्रभू येशूने तिची तारीफ केली, बाई तुझा विश्वास मोठा. Praise the Lord. जा तुझ्या विश्वासाने, त्या ठिकाणी काय म्हणते, जा तुझी इच्छा सफल हो. आणि त्याच घटकेस तिची मुलगी बरी झाली. Praise the Lord, praise the Lord. प्रभूने म्हटलं का तिला त्या मुलीवर हात ठेवायची गरज पडली का? नाही. प्रभूने म्हटलं जा तुझी मुलगी बरी, तुझी इच्छा सफल हो, फक्त एवढंच म्हटला आणि तिची मुलगी बरी झाली. Praise the Lord. प्रियांनो लक्षात घ्या, आपल्या जीवनामध्ये मी पुन्हा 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 परमेश्वर आपल्याला ह्याच विषयाकडे आणत आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आत्मिक जीवनामध्ये स्थिरता प्राप्त करून आपल्याला घट्टतेनं बसायचं आहे. आपल्याला परमेश्वराला मागायचं आहे. अनेक गोष्टी आपल्या जीवनामध्ये आपल्याला मिळण्यासाठी कदाचित वेळ लागत असेल. Praise the Lord, praise the Lord. आपण मागत असू, मागल्यानंतर पण आपल्याला असं वाटत असेल का मिळत नाही आहे. Praise the Lord. तर त्या ठिकाणी देव सांगतो, wait for the time of God. Praise the Lord, praise the Lord. अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला नाही माहिती. Praise the Lord. आपल्या कल्पना देवाच्या कल्पना नाहीत, आपल्या कल्पना आणि देवाच्या कल्पनामध्ये फरक आहे. म्हणून चला देवाच्या नावाला धन्यवाद देऊया की या सुंदर वचनाच्याद्वारे प्रभूने आज आपल्याला बोध केला. आणि चला आपण प्रार्थनेमध्ये जाऊया. धन्यवाद. God bless you. Good day. आपण प्रार्थना करूया. धन्यवाद, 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 धन्यवाद.